पार्था आणिकही एक, जरी नाशले रागद्वेष, तरी इंद्रियांविषयी बाधक रमता नाही. पार्था, आणखी एक गोष्ट ऐक. अंतःकरणातून रागद्वेष नाहीसे झाले,तर शास्त्रशुद्ध मार्गाने इंद्रिये विषयात जरी रममाण झाली,तर ते बाधक होत नाही. जैसा सूर्य आकाशगतु, रश्मी करे जगाते स्पर्शतु, तरी संगदोषे काय लिंपतु तेथींचेनि. ज्याप्रमाणे आकाशात असलेला सूर्य हा आपल्या किरणरूपी हातांनी जगातील विविध वस्तूंना स्पर्श करीत असतो, परंतु त्या वस्तूंच्या संगदोषाने तो लिप्त होतो काय? तैसा इंद्रियार्थी उदासीन, आत्मरसेंची निर्भिन्न, जो कामक्रोध विहीन होऊनी असे. त्याप्रमाणे विविध विषयांचे ठिकाणी जो उदासीन, अनासक्त असतो, आत्मानंदात रंगून गेलेला असतो, जो कामक्रोधाचा त्याग करून जगत असतो, तरी विषयांतही काही आपणपे वाचूनी नाही, मग विषय कवण काई बाधितील कवणा? ज्याला सर्व विषयांत आत्मस्वरूपाशिवाय दुसरे काही दिसत नाही, त्याला विषय कोणते, कोणाला आणि कशी बाधा करतील? जरी उदकी उदके बुडीजे, का अग्नी आगी पोळीजे, तरी विषय संगे आपलविजे परिपूर्ण तो. जर जल जलामध्ये बुडाले किंवा अग्नीच्या ज्वालेने अग्नी पोळला गेला, तसेच आत्मज्ञानाने परिपूर्ण असलेला पुरुष.